DMartमधून खरेदी करण्याची आता इतकी सवय झाली की लोकल दुकानांमध्ये ना आता हल्ली जाणं होत नाही. त्याचं कारण असं ना की आपण DMartमध्ये गेलो आणि बऱ्याच आपण वस्तू ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस प्राईस किंवा त्याची क्वालिटी अशा सगळ्या प्रकारात बघून आपण ती घेत असतो. नाही आवडली तर आपण ती लगेच ठेवू पण शकतो, पण दुकानांमध्ये असं करता येत नाही. दुकानातला सेलर ज्यावेळेस आपल्या मागे काही वेळ घालवतो आणि भरपूर वस्तू पाहूनसुद्धा आपल्याला एकसुद्धा वस्तू घेता येत नाही, त्यावेळेस आपल्यालाच अपराधासारखं वाटतं. त्यापेक्षा DMartची जी शॉपिंग आहे ती मला सोयीस्कर वाटते आणि त्याच्यासाठीच मी DMartमध्ये आले. थोडेसे भांडे घ्यायचे आहेत मला, बघू आता काय चांगलं असं मिळते मला. तर पहिल्यांदाच माझ्या नजरेस पडली ही जाळी. तर आपण फ्रूट्स वगैरे धुण्यासाठी ही वापरू शकतो किंवा कडधान्यांना मोड आणण्यासाठी सुद्धा आपण ती जाळी वापरू शकतो. त्यानंतर ना इथं मी कढई बघते, मस्त छान जाड अशी आहे आणि त्याचबरोबर असा टोपसुद्धा. तर अशाच प्रकारचं मला काहीतरी भांडं घ्यायचं आहे, पण मला बाजूला हँडल्स हवेत, पण तसं दिसत नव्हतं. त्यानंतर हा आहे चॉपिंग बोर्ड आणि छान असं वजन आहे, जाडसर आहे आणि याची किंमत आहे दोनशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतर इथे ना एक छोटीशी कढई आहे जी आपली दोन हात मावतील इतकीच आहे, पण क्वालिटी एकदम भारी आहे. तर तीनशे एकोणतीस रुपयाची आहे. ही सुद्धा एक जाळी आहे ज्यामध्ये आपण फ्रूट्स किंवा कडधान्य वगैरे धुवू शकतो. तर ही पण फ्रूटची एक जाळी दिसते आणि मस्त आहे याची पण क्वालिटी. तर याची किंमत आहे दोनशे एकोणतीस रुपये. त्यानंतर मी इथे कुकर बघते. तर आमच्या घरात एक कुकर आहे ऑलरेडी, पण ते असेच एवढीच साईज आहे, पण मला याच्यापेक्षा थोडेसे मोठे बघायचे ज्याच्यामध्ये मी भाजी व्यवस्थित बनवू शकते. कारण थोडीशी जरी भाजी जास्त झाली ना की कुकरच्या झाकणातनं ते सगळं पाणी वगैरे बाहेर येतं आणि त्यामुळे मला कुकर बदलायचा होता. तर ते मी इथे पाहते. तर मला सगळेच लहान दिसत आहेत कुकर, इतकाच आहे तो, एक दीड तीन लिटरचा माझा कुकर आहे, पण मला चार साडेचारपर्यंतचा हवा आहे, पण इथे सगळेच मला लहान दिसत आहेत आणि जे मोठे आहेत ना ते खूपच मोठे दिसत आहेत, त्यामुळे ते तर नकोच आहेत. त्यानंतर इथे बघा हे प्लास्टिक जे आपण घरामध्ये जे नॉनस्टिकची भांडी असतात तर त्यांच्यासाठी असले स्पून यूज करतो. तर हेही नाही आहेत माझ्याकडे, तर मी याच्यातलं पण एक घेणार आहे. तर बघू कुठचा रंग मला व्यवस्थित वाटतोय त्याप्रमाणे. तर हे पण छान आहे. त्यामध्ये तीन आहेत, दोन डावली आहे आणि एक काविलतासारखा जो येतो ना पलिता तो आहे. हे नॉनस्टिक ॲनोडाईज ॲल्युमिनियम मटेरियल आहे आणि आता हल्ली ॲल्युमिनियमला रिप्लेसमेंट म्हणून हीच भांडी वापरली जातात आणि यांच्या किमती आहेत ना खूपच जास्त वाटतात मला तरी. आता हा एवढूसा टोप दिसतोय पण हा चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्यानंतर थोडे मोठे लहान असे वेगवेगळ्या प्रकारांमध्ये पण आहेत. बघा आता ही कढई आहे ना, तर आता ही एक सहाशे एकोणीस रुपयाची याची किंमत आहे आणि बघू शकता जरी किमती जास्त असल्या ना तरी टिकावाला चांगल्या येणार आहेत, कारण खूपच हेवी मटेरियल आहे आणि नॉनस्टिक असल्यामुळे साहजिकच त्यांच्या प्राईस जास्त असणार आहेत.
घरात कमी माणसं असतील, दोन तीन माणसं असतील तर त्यांच्यासाठी चहासाठी हा योग्य टोप दिसतोय. मस्त आहे आणि आवडलं मला. पण आमच्या घरात सहा माणसं आहेत, त्यांच्यासाठी याच्यामध्ये चार वेळा चहा ठेवावी लागेल. आणि तसंच बघा हा सुद्धा एक छोटा टोप आहे, मस्त आहे. ह्याची किंमत आहे दोनशे नव्याण्णव रुपये आणि हँडल वगैरे खूप भारी आहे. नंतर इथे बघा छोटंसं अंड किंवा आपण लहान मुलांसाठी आपल्याला काहीतरी बनवायचं असेल झटपट अशा गोष्टी तर याच्यामध्ये करू शकतो. छान आहे, मटेरियल खूप चांगलं आहे आणि रंग पण खूप चांगले आहेत आणि किचन सेट असा तयार करण्यासाठी खूप भारी वाटेल. आणि हे बघा हे पण चहाचंच भांडं आहे आणि हेवी आहे. याचं जे हँडल आहे ना एकदम बेस्ट आहे आणि मटेरियलसुद्धा खूप चांगलं आहे. त्यानंतर हे फोडणीचं आपलं जे भांडं असतं ते आहे माझ्या घरामध्ये आणि हे मी बघते तरी पण, कारण थोडंसं खराब झालं आहे. छान आहे हे पण, थोडंसं मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे. तर एकशे एकोणपन्नास रुपये आणि ते आहे फक्त नव्याण्णव रुपये. क्वालिटी चांगली दिसतीये. ज्या ज्या वेळेस मी या भांड्यांच्या सेक्शनला येते ना त्यावेळेस मला हा तवा दिसतो आणि ना मला खूप आवडतो हा तवा. पण एवढा मोठा घरात कुठे आणि कसा काय ठेवणार, आणि घरामध्ये आहेत आपल्याकडे जे आपले डोसाचे तवे वगैरे असं असे तीन ते चार तवे आहेत माझ्याकडे, त्यामुळे हे घेऊ नाही शकत मी, त्यामुळे पण मला आवडतो हा तवा फार. त्यानंतर इथे दाखवते तवेसुद्धा आहेत मस्त असे, हे नॉनस्टिक आहेत पूर्ण आणि आहे यामधला मी घेतला होता गेल्या वेळेस सातशे रुपयाचा आणि अजूनही तो खूप चांगला आहे. मस्त डोसे आणि त्याच्यावरती आंबोळ्या वगैरे चांगल्या येतात. लोखंडाची कढई शोधत होते डीमार्टमध्ये, पण इथे कुठेच नाही आहे. चायनीज वगैरे कधी करायचं झालं ना की ती लोखंडाची कढई बरी पडते आणि म्हणून शोधत होते. पूर्ण हा सेक्शन माझा शोधून झाला आहे, पण मला तसल्या कढया मिळाल्या नाही आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही ज्या इंडक इलेक्ट्रिक ज्या केटल्स असतात त्या आहेत. पाणी वगैरे आपल्याला सतत जर गरम करावं लागत असेल तर या किटल्या खूप चांगल्या पडतात. त्यानंतर इथे हे इंडक्शन चुला आहेत, छान आहेत. मिक्सर पण सुंदर आहेत आणि प्राईस जास्त नाही आहेत, अगदी मला तरी असं वाटतं की रिझनेबल आहेत. डीमार्टमध्ये खरेदी करण्याचा हाच एक मोठा फायदा आहे की सगळ्यांच्या प्राईस ज्या असतात त्या समोर लिहिलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला ती वस्तू परवडत असेल तर ती आपण घ्यायची किंवा नाही वाटलं तर आपण नाही घेतलं म्हणून कोणी दुकानदार आपल्याला ओरडत वगैरे नाही किंवा असं वाईट वाटण्याचं पण काही नाही. ठेवून दिली आपली, बघितली आणि आणि एक अंदाज येऊन जातो की त्या गोष्टीची किती किंमत आहे. कारण आपण वस्तू ऑनलाईन वगैरे बघत असतो तर तिथे खूप प्राईज लिहिलेल्या असतात, पण एक रफली अंदाज येऊन जातो की आपल्याला त्या गोष्टीची प्राईस किती असेल किंवा कितीपर्यंत असायला हवी, तर एक फायदा वाटतो. तर मला आता एक कढईसारखं काहीतरी घ्यायचं आहे जे छान क्वालिटीचं असेल आणि ॲल्युमिनियम नसेल आणि त्याच्यामध्ये मी व्यवस्थित जेवण करू शकेन. तर आता मी त्या सेक्शनमध्ये आले आणि बघू शकता इथे ना, हे बघा इथे कढईसुद्धा आहे ना, तर इथून खालून बघा असं ब्लॅक कास्टिंग आहे आणि वरून ते ॲल्युमिनियमच आहे, त्यामुळे हे तर मला नाही पाहिजे. तर कमी किंमत आहे, एकशे नव्याण्णव रुपयेच आहे फक्त. आपल्याला खरेदी तर करायची आहे, पण आता थोडा विचार करून घ्यायचा आहे काय घेणार आहे ते. त्यामुळे इथे आठशे एकोणपन्नास रुपयाचा बघा हा तवा आहे आणि खूप मस्त मटेरियल आहे, स्टील मटेरियलमध्ये आहेत आणि वरून आहे ना छान अशी त्याला डिझाईन आहे. तर हा फ्राईंग पॅन पण खूप छान आहे बघा. आणि घरात कमी माणसं असतील ना तर असे पॅन्स आपण भाजीसाठी वगैरे सुद्धा वापरू शकतो. इथे छोटीशी विळी दिसली मला, किती मस्त आहे ना, छोटीशी एकदम. तर ही भाजी वगैरे चिरण्यासाठी ठीक आहे, पण खोबरं किसण्यासाठी अजिबात नाही, कारण त्याच्यासाठी मोठा पाट लागतो. याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे, वजनाला खूपच जड आहे आणि टिकाऊसुद्धा वाटते आणि बाजूच्या ज्या कडी आहेत ना त्या पण खूप मजबूत आहेत. तर हे मी घेणार आहे. इथे साखरेसाठी आणि पावडरसाठी जे डबे आपण वापरतो ना ते आहेत बघा, मस्त आहे त्यांचीसुद्धा क्वालिटी. आणि हे टिफिन बॉक्सेस मुलांना प्लास्टिकच्या डब्यातनं खाऊ देण्यापेक्षा हे असे डबे वापरले कधीही चांगलं असतं. तर माझ्या व्हिडिओसाठी मी बघत होते की असले बाऊल घेऊ का, पण माझ्या हातात काचेच्या वस्तू टिकत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे माझा. त्यामुळे तरी पण मला एक छान वाटतात हे घेण्यासारखे वाटत आहेत, पण मी थोडी घाबरते कारण मला खरंच काचेच्या वस्तू माझ्याकडे लवकर तुटून जातात. आणि बघा इथे पण मस्त अशा डिश वगैरे आहेत, म्हणजे आपण काही रेसिपी बनवली तर त्यामध्ये सर्व करून दाखवण्यासाठी वगैरे खूप छान इथे आयटम्स आहेत. पण मी घाबरून काहीच घेतलं नाही त्याच्यामधून, फक्त दोन छोट्या वाट्या घेतल्यात. मुलगा सोबत आला आहे त्यामुळे मग त्यालासुद्धा काय हवं ते विचारावंच लागतं. तर तो इथेच सारखा फिरत होता, म्हणजे त्याला मग वगैरे हवं होतं, तर म्हणून आपण मगच्या सेक्शनमध्ये आले. तर इथे बघा खूप सारे मग वगैरे आहेत, कप वगैरेचे सेटसुद्धा आहेत. तर एकशे नव्याण्णव रुपये, दोनशे नव्याण्णव, टू फॉर्टी नाईन, त्याच्यानंतर तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे, चारशे नव्याण्णव, जशी घेणार तशी रेंज आहे इथे. त्यानंतर असे काचेचे ज्या बाटल्या असतात आपण किचनमध्ये छान असं सजवून ठेवू शकतो, अशा प्रकारे पण ऐंशी एकोणऐंशी रुपयाला आहेत. हा पण एक छोटासा बाऊल मला चांगला वाटतोय, तर सत्तर रुपयाची प्राईज आहे, मस्त आहे आपण. आणि हा कुल्लड बघा चहा पिण्यासाठी.
मस्त आहे आपण, पण त्याला हे असे नको होते त्याला. तर आम्ही कॉफी मग जिथे होते ना तिथे बघायला गेलो आणि बघा इथे पण दोन असे कप दिसतात छोटे, कारण कॉफी वगैरे तर ते दोघं जास्त पित नाहीत. दूध वगैरे कधीतरी घेतलं तर तर त्याच्यासाठी हे मला बरोबर वाटत होते, पण त्याला तेही आवडत नव्हते. सो सगळं बघितलं. त्यानंतर इथे मसाल्याचे डब्बेसुद्धा होते आणि म्हटलं चला आता निघूयात. तर हा संपूर्ण होता आमच्या वसईच्या डीमार्टचा व्हिडिओ. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही मला सांगा आणि आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.